जय Kadsiddha. आपण पाहतो रामायण आणि महाभारत ह्यामधली अनेक पात्र जी आहेत ना, त्या पात्रांच्या चारित्र्याबद्दल आपण बराच बारकाईने अभ्यास केलेला असतो. बरंच आपण आपली आपली मतं नोंदवत असतो, विचार वगैरे म्हणत असतो. तर ते इथे कसं होतं म्हणजे धर्मराज, आता धर्मराज म्हटल्यानंतर धर्मराज म्हणजे धर्मराज, कळलं ना, अगदी स्वर्गाला गेले वगैरे सगळ्या गोष्टी अशी केल्या जातात. पण धर्मराजाबद्दल काय म्हटलं जातं म्हणजे विशेषतः हे द्यूत क्रीडा जी आहे, तर द्यूत क्रीडेमध्ये कळलं ना, धर्मराजाचं जे आचरण झालेलं होतं ते कोणीही मान्य करत नाही, कळलं ना, आणि ते आचरण त्याचं चुकीचंच होतं असंच म्हटलं जातं, कळलं. आणि परिणामस्वरूप काय झालं, परिणामस्वरूप अनेक घटना घडून गेल्या, कळलं ना. त्याचं संपूर्ण राज्य गेलं, तो स्वतः दास झाला, कळलं. आता ह्या सगळ्या घटना घडत होत्या, पण ठीक आहे, शेवटी भगवंताला हे सृष्टीचं सगळं जे काय आहे कार्य करण्यासाठी आणि सगळं सांभाळण्यासाठी कार्य करावंच लागतं. आणि श्रीकृष्ण भगवंताने सगळं ते कार्य केलेलं आहे. आणि हे सगळं कार्य झालं, ठीक आहे, मग पांडवांचा विजय पण झालेला आहे. आणि शेवटी शेवटली एक महत्त्वाची गोष्ट होती म्हणजे जेव्हा दुर्योधन जो आहे, आता फक्त एक दुर्योधन एकटाच जिवंत राहिलेला आहे आणि त्याला जलस्तंभिनी विद्या अवगत असल्यामुळे तो एका डोहामध्ये बसलेला आहे, लपून बसलेला आहे, कळलं की नाही. आणि मग त्या डोहाजवळ तर येतात पांडव, येतात, श्रीकृष्ण येतो आणि त्यावेळेला मग त्याला सांगतो धर्मराज, धर्मराज सांगतो ह्याला दुर्योधनाला की ठीक आहे, तू आता पाण्याच्या बाहेर ये आणि आम्हाला तुझ्याबरोबर युद्ध करायचं आहे. आणि त्यावेळेला त्याने सांगितलं, हे बघ, तू असं करत आम्ही 5 जण आहोत ना, तर तू आमच्या 5 जणांपैकी कुठल्या कोणाही एकाबरोबर तू युद्ध करायचं आणि त्या युद्धामध्ये जर तू विजयी झालास तर तुला तुझं सगळं राज्य परत दिलं जाईल. आता असं म्हटल्यानंतर आजपर्यंत श्रीकृष्ण नुसतं ऐकून घेत होता सगळं. श्रीकृष्णाने त्यावेळेला धर्मराजाची चांगली कान उघडणी केली, कान उघडणी केली, कळलं ना. आणि धर्मराजाला सांगितलं की युधिष्ठिरा, तू द्यूत क्रीडेच्या वेळेला मूर्खपणा करून बसलेलाच आहेस, कळलं ना, आणि आता तू घोडचूक करत आहेस.
युद्ध जिंकलेलं आहे, पांडवांनी युद्ध जिंकलेलं आहे, म्हणजे संस्कृतीचं विजय झालेला आहे. पण इथे तू आणखी मूर्खपणा करतोयस, लक्षात घे. आणि तू काय सांगतोस ते ह्याला दुर्योधनाला की आमच्या 5 जणांपैकी कुठल्याही एकाबरोबर तू युद्ध कर आणि जर तू विजयी झालास तर तुला सगळं राज्य दिलं जाईल. म्हणजे काय, तुला काय म्हणायचं काय? कारण दुर्योधन हा म्हणजे इतका बलवान आहे की तुम्हाला तो पाचही जणांना एकट्या एकट्याला जर म्हटलं ना, तो पाचही जणांना पुरून उरेल एकटा एकटं एकटं, आणि त्याच्याबरोबर तू सुद्धा युद्ध करू शकत नाहीयेस. आणि तू सांगतोस की तू कुणा एकाबरोबर युद्ध कर म्हणून. समजा त्यांनी सांगितलं ठीक आहे, मी आता नकुलाबरोबर युद्ध करतो आणि नकुलाचा पराभव केला म्हणजे सगळं त्याला राज्य परत देणार तू. तुझ्याबरोबर युद्ध करतो असं म्हटलं आणि तुझा पराभव केला तर तू त्याला पुन्हा राज्य परत देणार म्हणजे काय? तुला काय म्हणायचं? हा कुठल्या टोकाचा जुगार खेळतोयस तू, कळलं ना? आणि त्यावेळेला मग श्रीकृष्ण सांगतो नाही, हे युद्ध फक्त समान म्हणजे गदायुद्ध जर होणार असेल तर या युद्धामध्ये दुर्योधनाच्या तोडीचा फक्त भीम आहे आणि भीमच युद्ध करेल, बाकी कुणीही त्याच्यावर युद्ध करणार नाही, भीम युद्ध करेल. म्हणजे स्पष्टपणे श्रीकृष्णाने सांगितलं. आणि त्यावेळेला त्यांनी धर्मराजाची खरटपट्टी काढलेली आहे, खरटपट्टी काढलेली आहे. आणि ठीक आहे, ठरल्याप्रमाणे नंतर मग त्यांनी भीमाबरोबरच युद्ध झालेलं आहे दुर्योधनाचं, आणि मग श्रीकृष्णाच्या कृपेने तिथे दुर्योधनाचा पराभव झालेला आहे, कळलं? आणि पांडवांना यश मिळाले आहे. पण लक्षात घ्या, म्हणजे धर्म धर्म आपण म्हणतो ना, धर्माच्या सूक्ष्म अर्थ जो आहे तो फक्त श्रीकृष्ण भगवानच जाणू शकतो, इतर नाही कोणी जाणू शकत, कळलं की नाही? म्हणून ह्यासाठी आत्मज्ञानी महापुरुष का, कशासाठी श्रीकृष्ण भगवंताची काय आवश्यकता होती? म्हणजे इथे श्रीकृष्ण भगवान होते आणि म्हणूनच तिथे पांडवांचा विजय झालेला आहे आणि धर्माची पुनरुत्थापना झालेली आहे. आणि कारण ज्या कार्यासाठी जन्म झालेला होता श्रीकृष्णाचा ते कार्य त्याने पूर्ण केलेलं आहे. म्हणजे इथे मला काय सांगायचं आहे की यातली धर्मातलं सूक्ष्म भावसुद्धा समजून घेणं किती महत्त्वाचं, ते किती महत्त्वाचं असतं. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.